टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
जय महाराष्ट्र सर.
जय महाराष्ट्र.
सर, मी किल्लारी गायकवाड विलास मारुती बोलायला हो.
हां.
किल्लारी.
हां.
गायकवाड विलास बोलायला.
हां.
साहेब, आपलं असं झालंय की आपण हैदराबादला 15-13 दिवसाचा करार करून बँडच्या गाड्या नेलतो वाजवायला.
बर.
मग तिथले कामही संपले, पण आता मालक 1 लाख रुपये आम्हाला कमी देतो म्हणला मी आणि त्याला हे केलं तर भांडणं करायला आणि मारा अंगावर येऊ लागले.
कुठून, किल्लारीमधून बोलताय का तुम्ही?
हा, मी किल्लारीतून बोलतो.
बर बर हां.
मग हैदराबादला आम्ही ते गणपती वाजवायला 13 दिवसासाठी हा.
हैदराबादला काम केलं का? काय नाव तुमचं पूर्ण?
गायकवाड विलास मारुती.
गायकवाड विलास मारुती.
हा.
काय काम केलं तिथं?
बँडचं, बँड वाजवायचं.
बँडो, बँजो.
हा, बँड.
कुठे, कुठल्या कार्यक्रमामध्ये?
गणपतीला. गणेश विसर्जन.
गणपतीला.
हा.
कितीला घेतला तो गुत्ता?
3.5 लाख रुपयाला.
3.5 लाख रुपयाला. किती, 11 दिवस का?
13 दिवस.
13 दिवस कंटिन्यू वाजायचं?
हा.
बरं, मग किती दिले आता तुम्हाला?
आपल्याला फक्त 1,10,000 रुपये पोचलेत सर.
1 लाख?
1,10,000.
1 लाख 10, 3.5 लाख रुपयामध्ये तुमचं बोललो आणि आता 1,10,000, किती, 1 लाख?
1,10,000 रुपये.
सहा?
हा, 10.
10,000 रुपये.
हा.
मग आता पुढचे पैसे?
पुढचे पैसे 1 लाख रुपये देऊ लागले न 1 लाख रुपये देणार गेले, म्हणजे 1,40,000 रुपये देऊ लागले आणि 1 लाख रुपये देणार गेले.
हम्म.
मग भांडणं करायला लागले आणि मारा अंगावर येऊ लागले.
भांडणं करायला, मारायला लागले का?
हा.
बरं, मग आता काय करू मी?
तर आम्हाला तेवढी तुमच्याकडून अपेक्षा आहे की तेवढी आम्हाला आमचे पैसे मिळावं.
बर, तुमची अपेक्षा दुर्दशा होऊ देत नाही मी. पूर्ण जरा मला माहिती सांगा, किती जण कामाला होते तिथे तुम्ही?
तर आम्ही टोटल दोन गाड्याला सहा जण होतो.
सहा जण होतो का?
सहा जण. हा, सहा जण. एक ड्रायव्हर, एक ऑपरेटर आणि एक पॅड वाजवणारा.
बर, सहा जण.
एका गाडीत
पैसे तुम्ही गुत्ता घेताना तुम्ही जे पहिले पैसे का बरं घेत ना तुम्ही सगळे?
1 लाख रुपये ॲडव्हान्स टाकल तर आता ह्याच्या अगोदर बी 5-7 वर्ष गेलेला हाव तिथं.
याच्या अगोदर पण गेलेलो. आता काय म्हणते, देत नाही म्हणते का डायरेक्ट?
देत नाही म्हणते.
का बर?
आता काय त्यालाच माहीत.
गेल्या वर्षी कितीला धरलं होतं?
गेल्या वर्षी सर 3 लाखाला.
पैसे दिले का त्यावेळेस?
हा, बाकीचे पहिले सगळे पैसे दिलेले आहेत ते.
बरं, मग ह्या वेळेस जास्त करतोय.
हे आतली जरा हे करायले, भांडणं करायले.
बँजो कुठली बँजो पार्टी किती किती म्हणजे मोठी गाडी आहे का म्हणजे फक्त वाजवायचं?
जीप आहे, जीप बोलेरो.
बोलेरो, अच्छा, त्या गाडीमध्येच पूर्ण कनेक्टेड.
सगळं पॅड, कॅशिओ.
हां हां.
हां.
बस मग म्हणजे गाडीमध्येच पूर्ण संगीत सिस्टीममध्येच.
सगळं हां.
हम्म, हम्म, हम्म. बर.
मग आता त्याला आम्ही हे केलो तर नाही देता, जा का क्या करने काय कर जा, किसको बताने काय बता जा म्हणलं अंगावर.
त्याला मराठी येते का हिंदी येते?
हिंदी ते हिंदी.
तिकडच्या लोकांना हिंदी पण स्पष्ट येत नाही, त्यांच्या आईला येड झाले लोक इथे.
हां.
हिंदी पण स्पष्टपणे येत नसते त्यांना.
का करावं आता, गेलतो पोटासाठी.
तुम्ही काय करायचं, डायरेक्ट जायचं तिथं ना.
कुठे?
त्यांच्याकडे.
मग त्यांच्याकडेच होतो.
हो, त्यांच्याकडेच होतो. आता तुम्ही फोनवर कॉन्टॅक्ट करूनच सांगताय ना पैसे देत नाही म्हणून आता.
आहेत ते मग अजून माणसं आहेत तिथं आपले.
हां हां.
मला आजारी पडल्यामुळं काय पडत सांगितल्यामुळे मी गावाकडे आलो निघून.
हम्म, हम्म.
असं.
गावाकडे आलो का तुम्ही?
मी गावाकडे आलो आता, भाऊ दोन भाऊ आहेत तिथं.
हम्म, हम्म. बर.
त्याकडे त्याची रेकॉर्डिंग बी आहे सर. आपण
आता आपले पैसे किती येणार त्यांच्याकडून?
2,40,000 रुपये.
बर, तुमचं काय नावाला ओळखतो त्यांना?
हा.
तुमचं काय नावानं ओळखतो तो व्यक्ती समोरचा?
विलास आणि महादेव.
विलास महादेव कोण? तुम्ही नेटवर्क मध्ये येऊन बोला हो. तुम्हाला जर मदत पाहिजे असेल ना तर नेटवर्क मध्ये येऊन बोला.
हो. आवाज येऊ लागला का सर?
हा, नेटवर्क मध्ये येऊन बोला. महादेव कोण आहे?
हा. महादेव भाऊच आहे सर.
मग तुम्हाला ओळखते का मग तुमच्या भावाला ओळखते?
भावाला.
मग तुम्ही कशाला फोन केला?
आता ते तिथं आहे, मी इथून फोन लावला सर गावातून.
मग तुम्हाला ओळखते का नाही?
तक्रार. हा.
तुमचा भाऊ तिथे हैदराबादमध्ये आहे का?
हैदराबादमध्ये. हा.
त्या त्या माणसापाशी आहे का?
हा.
अच्छा, मग त्या माणसापाशी आहे म्हणल्यावर मग आता मी त्या माणसाला फोन केला तर समोरच्या व्यक्तीला पैसे देणार आहे. मग ते तुमचा भाऊ काहीतरी बोललं तर उलट सुलट काय करावं?
नाही नाही, बोलणार नाही उलट. त्यानेच मग आम्ही दोघांनी विचार करूनच तुम्हाला फोन लावतो.
असं आहे का?
हा.
बरं, तुमचा विलास का?
हा.
तुम्हाला ओळखील का तो समोरचा व्यक्ती?
हा.
नाव काय ते समोरच्या व्यक्तीचे पैसे देणार आहे?
यल्लेश.
काय?
यल्लेश, यल्लेश.
पूर्ण नाव?
त्याचं पूर्ण नाव माहित नाही.
माहित नाही. यल्लेश ते नावच वेगळं असतं तिकडच्या लोकांचं.
हा.
बरं ठीक आहे, सांगा नंबर त्याचा.
एक मिनिट.
939248
939248
0151.
0151. Yellesh आणि विलास का?
हां.
विलास पूर्ण नाव तुझं?
विलास मारुती गायकवाड.
ठीक आहे, थांब गायकवाड बघतो मी, थांब.
हो.
हेलो.
हेलो.
हाँ, यल्लेश भाई बोल रहा है क्या?
आओ.
नमस्ते भाई.
ओके.
मैं महाराष्ट्र से बात कर रहा हूँ, Sachin Bhaiya Pawar टाइगर ग्रुप सामाजिक संगठन के माध्यम से आपके साथ बातचीत कर रहा हूँ.
हाँ.
मेरे पास एक कंप्लेंट आई है, वो विलास गायकवाड़ और महादेव गायकवाड़ की. उनका कुछ बैंजो पार्टी था तुम्हारे पास गणपति गणपति में, कुछ पेमेंट देने का बोलते तुम, कुछ पेमेंट नहीं दे रहे बोल रहे, क्या क्या माजरा क्या है?
कौन है उसका नाम?
विलास गायकवाड़ और महादेव गायकवाड़.
माधव.
हाँ राइट, महादेव गायकवाड़, विलास विलास गायकवाड़. ये बैंजो पार्टी तुम्हारे पास था बोल रहे हैं, तो पैसे देने का है क्या? तो मैटर हुआ है बोल रहे, पैसे क्यों नहीं दे रहे फिर उनका?
हाँ, माधव बोल तो खिलाड़ी का?
महाराष्ट्र महाराष्ट्र, किल्लारी किल्लारी, राइट, हाँ.
हाँ हाँ, ठीक है ठीक.
क्या भाई, मैटर मैटर क्या है?
वो मैटर क्या है बोल तो, अपन का क्या है, अपन पैड का गाड़ी बुक करा सो है.
ओके ओके, हाँ.
पैड गाड़ी बुक करा तो उसका पीछे क्या था, जनरेटर था.
राइट, जनरेटर रहता है, राइट.
पूरा, हाँ, पूरा सेट पूरा लेके आना.
पूरा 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 सेटअप रहता है.
हाँ, पूरा सेटअप लेके आके या बजाना.
राइट.
उन्होंने क्या करा, यहाँ से पूरा लेके आता बोल के लेके आना था ना, नहीं लेके आया. उसका मशीन छोटा है, वो छोटा है बोल के नहीं लेके आया.
अच्छा, ऐसा है क्या?
तो हम क्या करा, बाहर से जनरेटर लेके आया.
ओके.
अभी उसको पावर तो चाहिए ना, और उसको बजाने के वास्ते.
Right right.
वो उसको वो जनरेटर के लिए लेके आया बाहर से.
हम्म.
उसको मजदूरी भरना पड़ता ना, मैं एक एक दिन का अलग अलग.
राइट, वो जो जनरेटर का जो मजदूरी है उनका देना पड़ता है ना.
हाँ, मैं वही बोला उसको मजदूरी देना, बोलता नहीं, उसका वैसा नहीं बात करा बोल के बोल रहा. मैं बोला ऐसा नहीं भाई.
और बोल रहे 3 साढ़े 3.5 लाख रुपए में मैं गुत्ता लिया था, फिर खाली मेरे को 1,10,000 रुपए दिए है, ऊपर का पैसा अभी तक नहीं दे रहे वो, ऐसा बोल रहे तो.
ठीक है ठीक है, वो तो सही बात है, पैसा देते हैं वैसा कुछ भी नहीं.
हम्म
मैं क्या बोला, जनरेटर का पैसा रहता ना,
हम्म.
जनरेटर का किराया तो देना, एक दिन को 3,000 रुपये ले रहा वो.
सही बात है, सही बात, सही बात है. तुम 3-4 साल से 3-4 साल से बुला रहे थे, और अभी तो कुछ पैसे रुका नहीं, अभी रुका है पैसा, ऐसा बोल रहे हो.
वैसा है ना, है ना, ना आप पुलिस वाला है कि बड़ा आदमी की कौन है कि मेरे को तो नहीं मालूम. मैं बोल रहा बात, आप थोड़ा थोड़ा क्या बोलते हैं तेलुगु में बोलते आलोचना चाहिए.
नहीं नहीं, हिंदी में बोलो.
सोचो सोचो.
अन्ना, मैं मेरी बात सुनो अन्ना. जो बोल रहे हैं ना पुलिस, मैं पुलिस डिपार्टमेंट का भी काम करता हूँ और सोशल वर्क भी करता हूँ पूरा ऑल इंडिया पर. यूट्यूब पे फिर अभी बार तुम सर्च करेंगे मेरा मेरा नाम से तुम्हारे को मालूम होगा. रोज की मेरे पास 250 से 300 कॉल रहते हैं.
ठीक है
मैं डायरेक्ट कॉलिंग पर मदद करता लोगों को, डायरेक्ट कॉलिंग पर हेल्प कर देता है.
ठीक है, मदद करो, अपन भी कुछ भी डुबाए तो किसको भी बात को डर है, कुछ भी बोल सकते हैं सब.
राइट राइट राइट. सही बात, सही बात है.
अपन बात करा उसको जनरेटर का पैसा है.
हम्म.
मैं बोला जनरेटर का है ना, वो जनरेटर का दे देना. तो एक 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 सुन सर,
ठीक है ठीक है, कोई बात नहीं. वो अन्ना, मेरी बात सुनो, जो तुम्हारे जनरेटर का है कितना चार्ज है उसका वो कट करो, ऊपर का पैसा कितना है दे दो उनको।
हाँ, वो दे दे तो ऐसा कुछ भी नहीं, वही बोला मैं, एक जनरेटर को 3,000, एक एक दिन को 3,000 रुपये लेता साहब।
ऊपर का कितना कितना निकलता है ऊपर का पैसा? हाँ।
वो हिसाब से दो जनरेटर लेके आया, दो गाड़ी लेके आया, दो गाड़ी को 3,000, क्या बोलते हैं, 3,50,000 रुपये में 1 लाख का ऊपर चिल्लर दे दिया।
ओके।
अब वो ऐसा करा बोल तो हमारे को भी अच्छा है, वो भी उन्होंने भी सोचना अपन तो ठीक है। वो जनरेटर का मजदूरी दो, 13 दिन, एक एक दिन एक एक जनरेटर 13 दिन लगा लिया अपन
हम्म
एग्रीमेंट।
ओके।
तीन तीन 3,000 का कितना होता है, एक बार गिनती करो, दो जनरेटर का।
ठीक है, तुम काउंटिंग करो, हिसाब करो, फिर कितना निकलता है उनका उनका दे दो उनका, ठीक है?
13 दिन। ठीक है, ठीक है, अभी मैं फोन करता हूँ, अभी निकल के मैं फोन करता
हाँ, और पूरा हिसाब निकालो, मेरे को कॉल बैक करो इस पर आना, हाँ?
हूँ। ठीक है, right, okay.
Okay okay ना।
Right, thank
Hello.
Hello Vilas.
हां सर.
जे तुमचे व्यवहार झाले का तुमचं काय अगोदरचे जनरेटर तुमच्याकडे नव्हते म्हणे.
नाही, जनरेटर ते मॅटालाईट हे ते सगळंच त्यांच्याकडे होतं सर.
हो, त्यांना म्हणते जनरेटर तुम्ही आणलं नाही म्हणून सांगतात, ऐकून घ्या.
हां.
आपला इलाका महाराष्ट्रामध्ये असलं तर कोणाला तोडफोड करून सगळे पैसे काढता येते. आता मी जे आपला मित्र आहे तिथं नरेश अण्णा म्हणून, त्याचं नाव घेतल्यावर त्यांनी पैसे देतो म्हणलं त्यांना, ऐकून घ्या.
हां.
हां, पैसे जनरेटर काय ते 11 का 12 दिवसाचे काय त्याने कट करून जेवढे घेतले ते पैसे आपल्याला निघून जातील उपरेचे. त्यामुळे तुम्ही वाद करण्यामध्ये पैसे निघते का?
नाही.
हाँ, मग त्यांना मी आता बोललोय, त्यांना म्हणलं की ठीक है भैया, मैं एक 10 से 15 मिनट में तुम्हारे को कॉल बैक करता, पैसा कितना निकलता है क्या नहीं और वो जनरेटर का कितना कितना निकलता है उनका उनका देखो, तुम्हारे को कॉल बैक करता.
हां. सर, पण त्यांनी जनरेटर ती फोकस ती सगळंच त्यांच्याकडे होतं, त्याची रेकॉर्डिंग आहे ना आपल्याकडे.
त्यांनी किती काढते बघतो ना, त्यामध्ये त्याला त्याला आणखीन मी कम करायला होतो मी त्याला, हं?
बरं सर, बरं.
आणि दुसरी गोष्ट, पूर्ण काम करून देतो का आपले जेवढे पेमेंट निघेल तेवढे बरं ना, ते पैसे बुडलेले बरं का तुम्हाला? इथून लांब तुम्ही हैदराबादला जाता ते चुकीचं आहे.
नाही नाही.
पहिले पैसे घेतल्याशिवाय जायचं नाही कुठं पण.
हा, नाही, याच्या अगोदर 5-7 वर्ष व्यवहार क्लिअर झाला म्हणून आता विश्वासाने गेलो होतो.
बरं बरं विलास.
हाँ ना, नमस्ते.
नमस्ते.
अभी मैं अभी तक बात कर रहा ना,
हो हो, राईट राईट.
वो फोन बराबर नहीं सुनने को नहीं आ रहा था।
अच्छा अच्छा, बोलिए बोलिए ना.
अभी जनरेटर का 28,000 हो रहा था, मतलब 78,000 हो रहा था।
20 70?
8,000, दो जनरेटर का।
दो जनरेटर का 78,000, अच्छा.
एट 78।
78 बोले तो 78,000 रुपये.
क्या बोला कि?
78,000 हो रहा है ना?
हाँ, एक जनरेटर को 3,000, वैसा दो से दो जनरेटर अपन को।
अच्छा, दोनों जनरेटर का 78,000 हो रहा है क्या?
हाँ।
तो अन्ना बहुत कर रहे हैं, उनको भी पेट पर लात मत मारो.
है ना?
बहुत हो रहा है तुम्हारा ये तुम बोल रहे हैं मेरे को विलास गायकवाड़ महादेव बोल रहा है कि अन्ना त्यांच्या उनके तरफ था वो जनरेटर और एलईडी का उनकी तरफ था बोल रहा है वो।
ना ना, वो बोलने का बात नहीं है। आप भी देखता हूँ कहाँ भी जनरल कार का गाड़ी बोले तो उन कहाँ भी उसका साथ उसका सेट रहता।
हम्म
मैं क्या बोला उसको, मैं क्या बोला था उन्होंने जल वो लाइटिंग नहीं है मेरे कने, वो क्या बोलते हैं पेपर मशीन नहीं है मेरे कने, स्पोक मशीन नहीं है बोला।
हम्म हम्म
ठीक है, गाँव में स्पोक मशीन पेपर मशीन नहीं मिलता, जनरेटर तो उसका कंपलसरी रहता ना सब। तुम भी देखता हूँ, आप किधर भी देखता हूँ।
हम्म ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं अन्ना।
ऐसा है बोल के मैं बोला।
आप 78,000 बोल रहे हैं ना, तो थोड़ा सा 78,000 बोल रहे हैं ना दोनों जनरेटर का, तो थोड़ा सा कम कर दो, उनको भी पेट पर लात मत मारो।
क्या बोला? हाँ। ना ना, ये पुराना आदमी है मेरे को, उनका भी मेरे
हाँ, वो बोल रहा हूँ मैं आपको भी, पुराना आदमी अभी तक 3-4 साल हुआ, अभी तक ऐसा नहीं किया, अभी ये इस बार ऐसा कर रहे बोल रहे हूँ।
10 साल से आ रहा उन लोग मेरे कने।
हाँ
मैं भी एक रुपया डुबाने का नहीं, एक रुपया मैं भी खा के बड़ा होने का नहीं। हमारे कने 200 आदमी रहता है, उसको भी मालूम है।
हाँ हाँ, राइट राइट राइट।
मैं को बोलता हूँ एक मैं भी नीचे से ऊपर तक आया सो आदमी है सब।
हम्म
मैं बोला जनरेटर का प्यार का गाड़ी लेके आओ, प्यार का साथ क्या क्या आता वो लेके आना। उन्होंने बोला अपन को ये लाइटिंग नहीं है साहब, बोला ठीक है। बोला जो क्या बोलता और स्पोक मशीन नहीं है, ठीक है, पेपर मशीन अपन लगाते हैं बोला।
हम्म
जनरेटर बोलता हूँ कैसा लगाना साहब, ऐसी बोलो। तो जो उन्होंने बोला अपन नहीं बात करा, बोलता यार गाड़ी किधर भी भाड़े को दिए तो साथ पूरा साथ देता
हम्म।
ऐसा रहता। ठीक है, मैं 71 को दे दे बोलते, बात करके दे देते ले लेते
ठीक है अन्ना, मैं क्या बोल रहा हूँ, थोड़ा सा कम करो उसमें, थोड़ा उसका कम करो
है ना। एक बात बोलते हैं है ना,
थोड़ा। आपको वो पहले के तुम्हारे कस्टमर है, पहले से आते हैं वो, उनको भी गुस्सा मत ना आना, उनको भी दुख नहीं होना कि इतना विश्वास से हम इनके पास जाते हैं। गैर विश्वास किसी किसी किसका भी क्या बोलते हैं, तुम्हारे पास एक ट्रस्ट से आते हैं, सही बात है, ट्रस्ट।
है ना, अभी तक मैं एक रुपया भी डुबाया नहीं किसको भी, है ना।
हाँ नहीं, आप जो बोल रहे हैं ना सही बात है, लेकिन मैं क्या बोल रहा हूँ, आपके पास जो लोग आते हैं ना ट्रस्ट से आते हैं ना, 10 साल से आ रहे बोल रहे, सही बात है।
हमारे
तो आप भी थोड़ा सा विचार करो, थोड़ा सा कम करो उसमें से थोड़ा सा कम करो,
एक रुपया नहीं है। क्या बोलना भैया,
थोड़ा करो करो, थोड़ा सा कम कर को दे दो उनको, उनको भी उनके ऊपर पेट पर लात मत मारो थोड़ा सा। वो 10 साल से तुम्हारे पास आ रहे जा रहे वो लोग।
75,000 दे बोलो, जान दो अपन बात 75 दे बोलो, 5।
क्या बोल रहे? 75,000।
हाँ।
आप खाली 3,000 कम कर रहे क्या उसमें से? <laughs> ऐसा मत करो ना।
हाँ, हमारा ना, हमारा भी देखना भैया थोड़ा।
हाँ हाँ, अच्छा, 75,000 निकलने के बाद और कितना उनका कितना निकलता है टोटल? देखो बोला
70,000 निकला तो 2 लाख चिल्लर निकलता।
कितना, 2 लाख से कितना निकलता है?
तो सर एक बात,
हेलो,
3,50,000।
3,50,000 में से उनको कितना एडवांस दिए? 1,10,000 दिए तो बरोबर?
हाँ
हाँ, तो आप उसमें से 75,000 माइनस करो। एक, हाँ, 1,10,000, 75,000, वो 1,85,000 हो गया।
हाँ हाँ,
हाँ, तो उसमें आप कितना पीछे का कितना बच गया देखो।
एक लाख
हाँ, 1,65,000 निकलता है आपके पास।
हाँ ठीक है,
1 लाख 60, हाँ राइट, 1,65,000 निकलता है।
हाँ
कब करता पेमेंट उनको फिर?
ठीक है, दे देते
कब आना?
अभी देखो क्या है, आधा घंटा 10 मिनट में लेते हैं, क्या मैं बात करो तो थोड़ा।
ठीक है, उनके अकाउंट पर फोन पे करते हैं क्या?
हाँ
ठीक है ना, कर दो, ठीक है ना। हाँ
कितना एक बोलो, एक कितना बोला,
वो ना बोलिए। हेलो,
कितना कितना अमाउंट बोला?
1,65,000 निकल रहा है बाकी।
ठीक है ठीक है,
हो, कर दो ना उनके, उनका नंबर है ना फोन पे तुम्हारे पास? हो?
हाँ पूरा है,
अच्छा, वो विलास का है क्या, का महादेव का है?
सब का है। ठीक है, तुम ओके बोल के बोलो।
किसका है? हेलो, विलास के अकाउंट पे कर दो।
इलाज का है, उसका भी है, महादेव का। ठीक,
ओके ना, ओके।
बस बात करो।
बघा, टोटल त्यांनी काढले 78,000 रुपये 13 दिवसाचे दोन जनरेटरचे.
78,000 रुपये.
हां, मग त्यामध्ये त्यांना कम करायला लावलं, वरचे 8 नाही तर 5,000 रुपये कम करील वरचे त्यांनी. कम करा म्हणलं मी त्यांना. त्यांना म्हणते की यांना तुमच्यापाशी त्यांनी 10 वर्षापासून तुम्ही त्याच्यापाशी जातो बरोबर?
हां हां सर.
हां, मग त्यांना म्हणलो असं करू नका, त्यांना पण असं वेगळं वाटू देऊ नये म्हणलो. ठीक आहे ना, तुम्ही जसे बोलता तसं करतो, वरचे कम करून देतो म्हणून सांगितलं. मग आता तुमच्या अकाउंटवर ते तुमचा अकाउंट नंबर आहे त्यांच्यापाशी, तुमच्या अकाउंटवर टाकू द्या का माझ्या अकाउंटवर टाकू द्या?
हां, त्यांना का म्हणा माहीत आहे का सर, त्यांनी ठराव करताना आपल्याकडे रेकॉर्डिंग आहे की ती जनरेटर, मग ती फॉग मशीन, पुन्हा पेपर मशीन, LED.
हां, विलास गायकवाड, जे पैसे आता निघाले ना ते काढून घ्या, नंतर ना 12 भानगडी करत बसा.
हां
जे पैसे आलेत ना लक्ष्मी, त्याला पहिले तुमच्या अकाउंटवर घेऊन टाका, नंतर ना जे ते कस्टमर येतो ना तुमच्यापाशी मस्का मारायला, मग त्यावेळेस त्याला घोडा लावायचं.
हां हां हां,
तेवढं पण कळत नाही की आपण महाराष्ट्रामधले माणसं आहोत, तेवढं तुम्हाला कळायला पाहिजे ना.
नाही बरोबर आहे, पण ते कसं आहे आता लेबर पेमेंट, डिझेल, गाडीचं मेंटेनन्स हे आपल्याला परवडत नाही, म्हणून त्यासाठी काकाचं चालू आहे.
हो हो, परवडत नाही ना. आता बुडलेले पेमेंट आपले निघाले ना, तेवढं विचार करून घ्या ना तुम्ही.
1,65,000 रुपये आता तुमचे बाकी निघते तिथून. आणखीन त्यांनी त्याला कम करा म्हणलं होतं समोरच्या पैशामधून ते कम करतील. आता तुमच्या अकाउंटवर टाकू द्या का ते विलासच्या अकाउंटवर टाकू द्या? सॉरी, काय महादेवच्या?
महादेवच्या. त्यांना त्यांनी आहेत, त्यांना तिथं समोरल्या समोर बोलायला होतो.
तुमच्या नको का?
एक मिनिट, त्यांना लाईनवर घेतो.